तपोवन ग्राउंडमध्ये आम्ही या ठिकाणी घेणार आहे. 5 ते 8 डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. गेले 7 वर्ष मोठ्या प्रमाणात सतेज कृषी प्रदर्शन हे घेण्यात आलेलं आहे. यासाठी आदरणीय सतेज पाटील साहेबांचं मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात असते. या प्रदर्शनाचं उद्घाटन यावर्षी आम्ही सन्माननीय राजू शेट्टी साहेबांच्या हस्ते करणार आहे. सन्माननीय आमदार आसगावकर सर देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मला निश्चितपणे आनंद होतो की गेले 7 वर्ष सतेज कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असेल, त्यांना प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न असेल, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न असेल, हा सातत्यानं या प्रदर्शनाच्या माध्यमातून होतो. आणि यासाठी निश्चितपणे आमच्याबरोबर शासनाचा देखील सहभाग हा मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्याबद्दल देखील मला शासनाचे आभार मानायचे आहेत. गेले 7 वर्ष प्रत्येक वर्षीचा विचार केला तर 10 कोटीचा उलाढाल हा सतेज कृषी प्रदर्शनामध्ये 4 दिवसामध्ये होत असतो. 200हून अधिक स्टॉल हे देण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. जवळजवळ 200हून अधिक पशु आणि जनावर हे देखील या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. मूळ आमचं प्रयत्न असणार आहे की सर्व शेतकरी बंधूंसाठी AIचा वापर करून कशा प्रमाणात त्यांना अजून त्याच्याबद्दल जागृती करता येईल, जेणेकरून टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतीमध्ये त्यांना अनेक दूरदृष्टी जी असती, म्हणजे कदाचित 2 दिवसानंतर जर पाऊस पडणार असेल तर त्याची माहिती आधीच त्यांना कळली पाहिजे. अशा अनेक विविध विषय आहेत जे AIच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सेंद्रिय असेल किंवा नैसर्गिक शेती असेल ह्यासाठी देखील आमचा प्रयत्न असणार आहे. आणि मग लोकांना किंवा शेतकऱ्यांना एक लेक्चर्स असतील किंवा अनेक तिथल्या आसपासच्या गावांच्या लोकांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे विविध गोष्टी या सतेज कृषीमध्ये आम्ही निश्चितपणे करणार आहे. आमच्याबरोबर ज्यांनी आम्हाला मदत केली, मग त्यामध्ये अनेक स्पॉन्सर्स असतील, त्यांचे देखील मला मनापासून आभार मानायचे आहेत. गोकुळचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग यामध्ये आहे. आणि मग मला सन्माननीय विनोद पाटील असतील, धीरज पाटील असतील, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करायचे. मला आनंद होतो की सतेज कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांना निश्चितपणे आदरणीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक दिशा देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करत आलेलो आहे. यावर्षी देखील सतेज कृषी प्रदर्शन हे मोठ्या प्रमाणात घेण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांचा असणार.